या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत yummy tummy multi cuisine cafe व व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमच्याकडे pizza, burger, Indian main course, Chinese, continental, special Mumbai pav bhaji, nachos, मॉकटेलसह ice cream parlour व व्हेज रेस्टॉरंट. आमची वैशिष्ट्य: होम डिलिव्हरी देणारे येवल्यातील एकमेव रेस्टॉरंट, मुंबई येथील 5 स्टार हॉटेलमधील तज्ज्ञ शेफ, फॅमिली फंक्शनसाठी पार्टी हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. Yummy tummy restaurant, Kotamgaon road, Ajay गादी भंडार शेजारी, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण येवल्यातील वाहतूक कोंडीची. येवल्यातील वाहतूक कोंडी मिटवा अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. येवल्यातील विंचूर चौफुली या ठिकाणी रोजच चक्काजाम होत असल्याची परिस्थिती निर्माण झाल्यानं वाहनांच्या 2 ते 3 किलोमीटर लांबच लांब रांगा लागत आहे. पुणे इंदोर महामार्ग व नाशिक संभाजीनगर महामार्ग या दोन्ही मार्गांना जोडणाऱ्या येवला शहरातील विंचूर चौफुली या ठिकाणी गेल्या अनेक दिवसांपासून प्रचंड वाहतुकीची कोंडी होत आहे. या वाहतूक कोंडीमुळे चौफुलीवर अनेक निष्पाप नागरिकांचा बळी देखील गेला आहे. दरम्यान संतप्त झालेल्या शिवसेनेचे नेते संभाजी पवार व त्यांच्या सहकाऱ्यांनी स्वतः वाहतूक सुरळीत करत पोलिसांना मदत केली. मात्र यावेळी वाहतूक कोंडी मिटवा अन्यथा आंदोलनाचा इशाराही देण्यात आला. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला. ताज्या, ठळक, अचूक, निपक्ष बातम्या पाहण्यासाठी व परिपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा फक्त SK9 Yeola news आणि वाहतूक कोंडी संदर्भातली आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर कळवा.
नाही मारता येत ना प्रत्येकाला. परत तुम्ही म्हणणार नाही याला कशाला.
विंचूर चौफुली येवला या ठिकाणी वाहतूक कोंडी ही नित्याचीच नेहमीचीच या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी कमान आहे त्या कमानीपर्यंत या ठिकाणी मनमाड रोडला ट्रॉफिक गेलेली आहे आणि या बाजूला कोपरगावला तहसील कार्यालयापर्यंत ट्रॉफिक गेलेली आहे. या ठिकाणी विंचूर चौफुलीवर ट्रॉफिकचा जो प्रश्न झालेला आहे हा नेहमीचाच झालेला आहे. 2-2 तास या ठिकाणी वाहन चालक या ठिकाणी ट्रॉफिकमध्ये अडकता. आम्ही या ठिकाणी पोलीस प्रशासनाला विनंती करतोय की हा वाहतुकीचा प्रश्न ताबडतोब आपण या ठिकाणी सोडवा. विंचूर चौफुलीवर या ठिकाणी 4 पोलीस आपण या ठिकाणी कायमस्वरूपी नेमणूक करावे आणि येवला शहराला इझी ट्रॉफिकचा या ठिकाणी त्रास होतोय त्या त्रासातून मुक्त होण्यासाठी येवला बायपासची या ठिकाणी व्यवस्था व्हावी आणि हा वाहतुकीचा प्रश्न, ट्रॉफिकचा प्रश्न जर येत्या 2-4 दिवसामध्ये निकाली नाही निघाला तर शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी तीव्र असं आंदोलन छेडण्यात येईल.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला.